Shree swami samarth. आज आपण बघणार आहेत चंपाषष्ठीला तळी भरलीच पाहिजे. जाणून घेऊया संपूर्ण विधी. मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत खंडोबाचा षडरात्रोत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता होते त्या षष्ठी तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. यंदा एकोणतीस नोव्हेंबरला चंपाषष्ठी आहे. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचंच कुलदैवत आहे. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठी निमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. चला तर तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य यासह काय तयारी करावी, तळी कशी भरावी हे आपण जाणून घेऊया. चंपाषष्ठीला मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुला कुळाचार आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला बहुतांश घरोघरी तळी भरतात. तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य: कुळातील खंडोबा देवाचा टाक, विड्याचे पानं अकरा, सुपारी पाच, खोबरे वाटी दोन, तांब्याचा कलश एक, तांब्याचा ताम्हण एक, भंडार, हळद, कुटुंबातील सदस्यांसाठी टोपी, बसायला आसन, दिवा आणि अगरबत्ती. चंपाषष्ठी देवाला कणकेचा रोगडा रोडगा, वांग्याचे भरीत, भाकरी, पातीचा कांदा, लसूण आणि असा नैवेद्य अर्पण करतात. तळी भरण्यासाठी काय तयारी करावी? तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणे आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात. त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना बसण्यासाठी आसन टाकावे. त्यानंतर तांब्याचा कलशात पाणी भरून त्यात पाच विड्याचे पाने टाकून त्यावर खोबरे वाटी ठेवावी. ताम्हणामध्ये हा कलश, विड्याचे पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून घालून तळी भर भरण्यासाठी बसावे. अशा प्रकारे तळी भरावी. तळी तळी भरण्यासाठी तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळीने बसावे. समोर ठेवलेले ताम्हण ताम्हणा सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळा खालीवर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एक सदस्याने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर ताम्हणा ठेवावा. देवाला भंडारा अर भंडार अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडार लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात ताम ताम्हण उचलावे. शेवटी तळीचे ताम्हण सर्वांनी आपल्या मस्तक मस्तकी लावावे. ताम्हण वर खाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करावा. हे करताना खंडोबाची आरती म्हणावी. तळी भरतेवेळी म्हणावयाची आरती खंडोबाची आरती म्हणावयाची आहे.
अशा प्रकारे आपल्याला खंडोबाची चंपाषष्ठीला तळी भरण्याची पद्धत आहे. Shree swami samarth.